ओमप्रकाश राजे निंबाळकर, ज्यांना सर्वजण आपुलकीने ओमराजे म्हणून ओळखतात, यांचा जन्म 17 जुलै 1983 रोजी उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव येथे झाला. मराठवाडा हा प्रदेश स्वातंत्र्यपूर्व काळापासून सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक संघर्षाचा केंद्रबिंदू राहिला आहे आणि त्याच भूमीवर जन्मलेला हा तरुण पुढे जाऊन लोकसभेपर्यंत पोहोचेल हे त्यावेळी कोणालाही ठाऊक नव्हते. निंबाळकर घराणे हे उस्मानाबाद भागातील एक प्रतिष्ठित आणि प्रभावशाली घराणं मानलं जातं. त्यांचे वडील पवनराजे निंबाळकर समाजात दांडगा प्रभाव असलेले व्यक्ती होते, पण 2006मध्ये त्यांच्या हत्येने संपूर्ण जिल्हा हादरला. त्यांच्या काकांचे नाव या घटनेत समोर आले आणि त्यामुळे घराण्याच्या आत खोल दरी निर्माण झाली. काका म्हणजे माजी खासदार पद्मसिंह पाटील. अनुभवी राजकारणी. अशा वातावरणात वाढलेला ओमराजे हा लहानपणापासूनच गावातील लोकांमध्ये मिसळणारा, साधा, मोकळा आणि आपुलकीचा म्हणून ओळखला जायचा. त्यांचे बालपण ग्रामीण वातावरणात गेले. शेतातील कामे, गावातील सण, उत्सव, जत्रा, खेळ याचा मोठा प्रभाव त्यांच्यावर पडला. शिक्षण स्थानिक शाळेत झालं, मात्र शैक्षणिक प्रवासात सोबत समाजातील प्रश्न, लोकांचे आयुष्य आणि राजकारण याकडे त्याची लहानपणापासूनच ओढ होती. निंबाळकर घराणं राजकारणाशी जोडलेलं असल्यामुळे घरात नेहमी निवडणुका, मतदारसंघ, जनतेच्या समस्या, विकास योजना अशा चर्चा होत असत आणि त्यामुळेच ओमराजे यांना लहानपणापासून लोकांशी थेट नातं निर्माण करण्याची सवय लागली. वडिलांच्या निधनानंतर केवळ 23 वर्षांच्या वयातच त्यांच्यावर घराण्याचा राजकीय वारसा सांभाळायची जबाबदारी आली. गावोगावचे लोक म्हणाले, राजे आमचे आहेत. या विश्वासाच्या आधारावर त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला.
2009मध्ये ओमराजे यांनी पहिल्यांदाच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवली. मतदारसंघ होता उस्मानाबाद आणि प्रमुख प्रतिस्पर्धी होते स्वतःचे काका पद्मसिंह पाटील. ही लढत अत्यंत लक्षवेधी ठरली आणि शेवटी ओमराजे यांनी आपल्या काकांचा पराभव करून विजय मिळवला. हा विजय फक्त राजकीय नव्हता, तर ज्ञान आणि आत्मविश्वासाचा विजय मानला गेला. विधानसभा कार्यकाळात 2009 ते 2014 त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या, पाणी टंचाई, शिक्षण, रोजगार आणि ग्रामीण विकास यावर ठाम भूमिका घेतली. ते लोकांना सहज उपलब्ध असणारे आमदार म्हणून ओळखले जाऊ लागले. पण 2014मध्ये त्यांचा पराभव झाला. राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांना हरवले. या पराभवामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी निर्माण झाली. परंतु ओमराजे यांनी हार मानली नाही. त्यांनी गावोगाव फिरून लोकांशी नातं अधिक घट्ट केलं.
2014चा पराभव त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरला, कारण त्यातूनच त्यांना संघटना मजबूत करण्याचे, जनतेशी अचूक जवळीक साधण्याचे आणि पुढच्या मोठ्या राजकीय ध्येयाचा धडा घेतला. 2014मध्ये त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटकडून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजयी झाले. त्यांना रवींद्र गायकवाड यांना पराभूत करून संसदेत प्रवेश केला. हे यश त्यांनी सातत्यपूर्ण संघर्षातून कमावलं होतं. पण कुटुंबातील राजकीय संघर्ष थांबला नाही. 2019मध्ये पुन्हा लोकसभा निवडणुकीत ते उमेदवार झाले आणि यावेळेस त्यांचा सामना स्वतःच्या चुलत बहिणीकडून म्हणजेच अर्चना पाटील यांच्याशी झाला. त्यामुळे निवडणूक केवळ राजकीय न राहता कौटुंबिक संघर्षाची लढाई ठरली. या निवडणुकीत न्याय विरुद्ध अन्याय, घराण्याची प्रतिमा, मराठा आरक्षण, स्थानिक विकास असे अनेक मुद्दे केंद्रस्थानी होते. शेवटी ओमराजे यांनी पुन्हा विजय मिळवून आठव्या लोकसभेत प्रवेश केला. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रवासात वादग्रस्त घटना देखील कमी नव्हत्या. वडिलांच्या खुनानंतर कुटुंबात वैर निर्माण झाले, न्यायालयीन लढाया झाल्या, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. तरीही लोकांमध्ये त्यांची प्रतिमा जवळचा नेता अशीच राहिली. गावोगाव त्यांच्या पोस्टरवर मोबाईल क्रमांक लावलेला असतो.
कोणीही शेतकरी, तरुण, महिला थेट त्यांना फोन करून समस्या सांगू शकतो. ते फोन उचलतात, ऐकतात आणि शक्यतो तोडगा काढतात. या साध्या वागण्यामुळे आणि सहज उपलब्धतेमुळे लोक त्यांना खऱ्या अर्थाने आपला नेता मानतात. ओमराजे यांचा मोबाईल नंबर गावात लावलेला असतो. कोणत्याही वेळी फोन केला तर ते उचलतात. एवढा साधा स्वभाव आजकालच्या नेत्यांमध्ये क्वचितच दिसतो, असे शेतकरी म्हणालेला आहे. संघर्ष आणि वैर यातून आलेला हा निर्धार त्यांना अधिक परिपक्व नेता बनवतो. खासदार झाल्यानंतर ओमराजे यांनी संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न, पीक विमा, कर्जमाफी, हवामान बदलामुळे होणारं नुकसान, पाणी टंचाई, महाराष्ट्राचा विकास, औद्योगिक क्षेत्र आणि रोजगार या विषयांवर आवाज उठवला. आरक्षणाबाबत त्यांनी ठाम भूमिका घेतली. स्थानिक पातळीवर अनेक विकास कामे त्यांच्या नावावर आहेत. ग्रामीण रस्ते, पाणीपुरवठा योजना, शाळा व महाविद्यालयांना मदत, रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांना निधी, महिला बचत गटांना प्रोत्साहन. त्यांनी शेतकरी आत्महत्या केलेल्या कुटुंबांना मदत पोहोचवली. महिलांसाठी सुरक्षा आणि स्वावलंबन कार्यक्रम राबवले. स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली आणि कोविड काळात औषध, रुग्णवाहिका आणि ऑक्सिजनसाठी थेट मदत केली. संसदेत ते मुद्देसूद मांडणी करणारे आहेत. जास्त गाजावाजा न करणारे, पण थेट स्थानिक प्रश्न केंद्राच्या दारात नेणारे खासदार म्हणून ओळखले जातात. ओमप्रकाश ओमराजे निंबाळकर यांच्या राजकीय आयुष्याचा पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांची विचारसरणी आणि नेतृत्वाची शैली.
ते स्वतःला जनतेचे सेवक मानतात. लोकांशी थेट संवाद साधणं, त्यांचे फोन घेणं, गावोगाव भेटी देणं, साधेपणाने वावरणे ही त्यांची ओळख आहे. अनेक वेळा त्यांना जनतेचा खासदार म्हटलं जातं, कारण त्यांच्या कार्यपद्धतीत गडबड नाही, चमकधमक नाही, तर सरळ जनताभिमुखता आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती बदलावी, शिक्षण आणि रोजगार ग्रामीण भागात पोहोचावा, पाण्याचा प्रश्न सुटावा हे त्यांचे प्रमुख ध्येय आहे. संसदेतही ते मोठे भाषणबाजी नाहीत, पण मुद्देसूद मांडणी करून शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि उस्मानाबादच्या पाणी प्रश्नांवर लक्ष वेधतात.
उदाहरणार्थ, उस्मानाबादमध्ये त्यांनी पाणी पुरवठा योजनेसाठी सातत्याने प्रयत्न केले. कोविड काळात ऑक्सिजन पुरवण्यासाठी हेल्पलाईन उघडली. शेतकरी आत्महत्या केलेल्या कुटुंबांना मदत पोहोचवली. महिलांसाठी सुरक्षा आणि स्वावलंबन कार्यक्रम राबवले. स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन शिबिरं आयोजित केली आणि कोविड काळात औषध, रुग्णवाहिका आणि ऑक्सिजनसाठी थेट मदत केली. संसदेत मुद्देसूद मांडणी करणारे, जास्त गाजावाजा न करणारे, पण थेट स्थानिक प्रश्न केंद्राच्या दारात नेणारे खासदार म्हणून ओळखले जातात. नेतृत्वशैलीबाबत बोलायचं झालं तर ओमराजे निंबाळकर हे तडकभडक भाषण करणारे नसून शांत, स्थिर आणि संयमी आहेत. त्यांच्या कुटुंबात झालेल्या राजकीय वैरनंतरही त्यांनी संयम राखला. 2006मध्ये वडिलांच्या खुन्याने त्यांच्या आयुष्यात मोठा धक्का बसला, पण त्यातून त्यांनी बदला घेण्याऐवजी राजकारणातून संघर्ष जिंकणं हा मार्ग निवडला. 2009मध्ये त्यांनी स्वतःच्या काकांना पराभूत केलं. हा विजय लोकांनी न्यायाचा विजय मानला. नंतर 2014मध्ये पराभव झाला, पण त्यातून ते खचले नाहीत. उलट त्याच पराभवाने त्यांना जनतेशी अजून जवळीक वाढवायला शिकवलं. 14 आणि 15चे विजय हे त्यांच्या चिकाटीचे फळ आहे. त्यामुळे त्यांची शैली ही संघर्षातून घडलेली आहे. लोकांशी त्यांचं नातं हे वेगळंच आहे. शेतकरी, महिला, तरुण, शिक्षक प्रत्येक वर्गाशी ते थेट जोडलेले आहेत. त्यांचा मोबाईल नंबर सार्वजनिक आहे, कोणीही फोन करू शकतो. हे ऐकायला साधं वाटतं, पण प्रत्यक्षात एक खासदार नेहमी उपलब्ध असणं ही दुर्मिळ गोष्ट आहे. यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. गावातले लोक म्हणतात, राजांना फोन केला की तोडगा मिळतो. ही विश्वासाची शिदोरी त्यांना भविष्यातही मोठं बळ देणारी आहे. भविष्यातील शक्यता पाहता ओमराजे निंबाळकर यांच्यात प्रादेशिक पातळीवरून राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे. सध्या ते मराठवाड्यातील एक प्रमुख चेहरे आहेत, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांची ठाम मांडणी, साधेपणा आणि संघर्षातून आलेला अनुभव यामुळे त्यांचा आवाज राष्ट्रीय पातळीवर पोहोचू शकतो. पुढील काळात ते महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेतृत्व बनू शकतात.
वडिलांच्या निधनानंतर निर्माण झालेली पोकळी त्यांनी भरून काढली. कुटुंबातील वैर राजकीय ताकदीनं परतावून लावलं. पराभवातून शिकून पुन्हा उभे राहिले आणि आज लोकसभा खासदार म्हणून जनतेची सेवा करत आहेत. त्यामुळे त्यांचा वारसा म्हणजे संघर्षातून निर्माण झालेला नेता असा आहे.
खासदार ओमराजे निंबाळकर हे नाव तुम्ही ऐकलं असेल. भावांनो, सांगायला अभिमान वाटतो, ह्या पठ्ठ्या खासदार आहेत आणि ह्या महाराष्ट्रातला एकमेव पठ्ठ्या खासदार असा आहे की ज्या पठ्ठ्यानं आज संघर्ष म्हणून आमदारांच्या पाटलांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्या ठिकाणी संघर्ष मनोज पाटलांना झूमदादांना सांगितले की पाटील, मी तुमच्या सोबत आहे. फक्त मी सोबत नाही तर मी तुमच्या कुस्तीसाठी अस्सल मुंबईच्या जे आझाद मैदानावर आंदोलन आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी 25,000 गाड्या घेऊन मुंबईला येणार आहे. हे कोण सांगतंय धाव? दे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर. आणि भावांनो, नेता असो नाही तर सामाजिक कार्यकर्ता असो, महत्त्वाचं काय माहीत आहे का? जो पठ्ठ्या मराठ्यांच्या या लढ्याला साथ देईल, जो संघर्ष म्हणून जगात जयंत पाटलांच्या सोबत राहील, त्याला मराठा समाज डोक्यावर घेणार. कारण नेते अनेक आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अनेक खासदार आहेत जे मराठ्यांच्या मतांवर निवडून आलेत. आज महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार आहेत ते मराठ्यांच्या मतांवर निवडून आलेत. पण यापैकी किती आमदार बाहेर येतात आणि स्पष्टपणे भूमिका घेऊन सांगतात की आम्ही त्या ठिकाणी संघर्ष म्हणून जयंत पाटलांच्या सोबत आहोत? आज किती खासदार आहेत की बाहेर येऊन मीडियासमोर सांगतात की आम्ही संघर्ष म्हणून आताच जयंत पाटलांच्या सोबत आहोत? बोलत नाहीत, सांगत नाहीत. एकमेव त्या ठिकाणी बीडची आमदार असतील प्रकाशदादा सोळंके यांनी त्या ठिकाणी गावागावात वस्त्यांवर जाऊन त्या ठिकाणी चावडीच्या बैठका घेतल्या आणि त्यांनी पण स्पष्टपणे सांगितलं की संघर्ष होता म्हणून जयंत पाटलांचा लढ्याला माझी साथ आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी आज म्हणून जयंत पाटलांची भेट घेतली. फक्त भेट नाही घेतली तर त्या ठिकाणी म्हणून जाताच जयंत पाटलांना दादांनी एक पत्र दिलं आणि त्या ठिकाणी दादांनी म्हणून जाताना सांगितलं की मी तुमच्या या लढ्याला साथ देणार आहे, मी तुमच्या सोबत 29 सांगोला मुंबईला येणार आहे. सोबत येताना मी एकटा नाही तर 25,000 गाड्या मी धाराशिव जिल्ह्यातून घेऊन येणार आहे. हे कोण सांगतंय? धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर.
भावांनो, तुम्हाला ऐकायलाच जायचंय. मी पुन्हा पुन्हा म्हणतीये. हे पुन्हा पुन्हा का सांगितलं माहितीये का? आज या गोष्टीचं वाईट वाटतं. आज मराठ्यांच्या लेकरा बाळांचा विचार करणं हे राजकीय लोकांना जमत नाही. कारण आज आपण पाहिलं, आपल्या बापाच्या पिढीचे वाटोळे झाले, आमच्या पिढीचे वाटोळे झाले, पुढच्या पिढीचे वाटोळे होऊ नये म्हणून आज आपला जो पठ्ठ्या संघर्ष होता म्हणून जर जनार्दन पाटील आपल्या लेकरांसाठी लढतोय, हो, आपल्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून मग आपल्या लेकरांसाठी हा पठ्ठ्या कुठल्याही राजकीय पक्षात गेला नाही, आमदारकी घेत नाही, खासदारकी घेत नाही, मंत्रीपद घेतलं नाही, विमानात फिरायची संधी आली तरी सगळ्या संधी या पठ्ठ्याने लाथाडल्या. कशासाठी? गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं यासाठी. आणि मग आपल्या लेकरांचं कल्याण होण्यासाठी जर संघर्ष होता म्हणून जर आता सारंग पाटील लढत असतील तर या पठ्ठ्याला तुमच्या आमच्यासारख्यांनी साथ दिली पाहिजे. तुमच्या आमच्या नाही हो, ज्यांना आपण निवडून दिले त्या राजकीय लोकांनी पण आपल्याला साथ दिली पाहिजे, अशी साथसुद्धा त्यांनी दिली. त्यामुळे ज्याप्रमाणे दादांनी बाहेर येऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे म्हणून त्यांची भेट घेतली, त्यांना पत्र दिलं, सांगितलं की मी तुमच्या सोबत आहे, सोबत मी 25,000 गाड्या घेऊन येतोय.
महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत, मराठा समाजाचे जेवढे खासदार आहेत, या सगळ्या खासदारांनी न जाता जयंत पाटलांची भेट घेऊन म्हणून जाता जयंत पाटलांच्या मुंबईच्या एकूण किती गोष्टी आंदोलनाला साथ दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जेवढे मराठ्यांचे आमदार आहेत, या आमदारांनी संघर्ष न जाता जयंत पाटलांची भेट घेतली पाहिजे. नवे नवे मित्र म्हणून ते गावागावातून जे मराठी निघते ना, त्या मराठ्यांची जायची व्यवस्था या आमच्या आमदारांनी, आमच्या खासदारांनी केली पाहिजे. आमची मतं आज तुम्हाला आहेत. मराठ्यांच्या मतांवर तुम्ही आजपर्यंत आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला. मग जर आम्ही तुम्हाला आमदार खासदार करतोय, आम्ही तुम्हाला मंत्री करतोय, आम्ही तुम्हाला खासदार करतोय, तर आमच्या लेकराबाळांना आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही घराच्या बाहेर यायला काय अडचण आहे? तुम्हाला काय अडचण आहे? त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना, खासदारांना माझी हात जोडून विनंती आहे की आम्ही तुम्हाला निवडून दिले, आमचा तुम्ही विचार करा.
आमच्या लेकराबाळांचा तुम्ही विचार करावा आणि तुम्ही बाहेर येऊन त्या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून दादा जयंत पाटलांना साथ दिली पाहिजे. कारण बांधवांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही आमदारांच्या पोरांना, खासदारांच्या पोरांना, मंत्र्यांच्या पोरांना आरक्षणाची गरज नाही. कारण आमदार, खासदार, मंत्री भले यांचं पद जरी गेलं तरी यांना त्या ठिकाणी पेन्शन भेटणार आहे. यांनी जमवलेली प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, यांच्या कित्येक पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी यांच्याकडे आहे.
त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या इतर खासदारांनी, आमदारांनी सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे की आम्ही सुद्धा संघर्ष योद्धा म्हणून जनता जनार्दन पाटलांच्या सोबत आहोत. कारण दादांची जनप्रतिमा मोठ्या प्रमाणात आहे, कामाची माणसं आहेत, एकच कॉल प्रॉब्लेम म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणून मी दादांची बाजू घेत नाही, मी कुठल्याही राजकीय पक्षाची बाजू घेत नाहीये. मी एक वैयक्तिक, ते खासदार आहेत, माझ्या मतदारसंघातले आहेत म्हणून मी त्यांच्याविषयी बोलतोय. पण त्यांच्याच मतदारसंघातले एक मतदार म्हणून मी पाहतोय त्यांच्याकडे, तर आजपर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. गावाकडच्या एका सर्वसामान्य लोकांनी जरी त्यांना फोन केला तर ते त्यांचा फोन घेतात आणि त्या सर्वसामान्य नागरिकाचे, मतदारांचे ते फोनवर ऐकून त्या ठिकाणी काही अडचण आहे ती अडचण सोडवण्याचे ओमदादा हे काम करतात. जनतेचा कौल त्यांच्या बाजूने आहे आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा विचार करताना आपण पाहिलं तर दादांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे आणि दादांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी त्या ठिकाणी संघर्षयोद्धा म्हणतात, जर मी पाटलांच्या सोबत आहे, मराठा आरक्षणाच्या सोबत आहे आणि ओमदादांच्या या भूमिकेचं त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघाला एक मतदार म्हणून मी सुद्धा स्वागत करतो आणि महाराष्ट्रातल्या इतर आमदारांना, खासदारांना सुद्धा मी विनंती करतो की बांधवांनो, तुम्ही सुद्धा संघर्षयोद्धा बनून दमदारपणे पाटलांच्या लढ्याला साथ द्या. बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं? म्हणून दादांनी घेतलेला निर्णय कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी.